आणि आता सत्तारूढ भाजप शिवसेनेला अडचणीत आणणारी बातमी आमच्या हाती लागली आहे. सरकार शिवस्मारकाची रचना बदलण्याच्या तयारीत आहे. गुजरातच्या सरदार पटेलांसारखा उभा पुतळा बनवण्याचा विचार सुरू आहे अशी माहिती मिळतेय. शिवस्मारकाच्या तांत्रिक समिती 27 नोव्हेंबर 2018च्या बैठकीत पुतळ्याच्या रचनेविषयी चर्चा झाली आहे. त्याचसोबत स्मारकासाठी 3 ते 4 पर्याय सादर करण्याचे प्रकल्प सल्लागाराला आदेश देण्यात आले आहेत आणि त्यापैकी 3 पर्याय हे अश्वारूढ पुतळ्याच्या पायाच्या रचनेत छोटे बदल केलेले आहेत, तर चौथा पर्याय सरदार पटेलांसारखा उभा पुतळा बनवण्यात आहे. आणि या सर्व प्रकरणावर विनायक मेटेंचं काय म्हणणं आहे तेही पाहूयात.
काही अतिउत्साही लोकांनी काही केलं असेल तर त्याला फार महत्त्व द्यायची गरज नाही.
पण ज्या पद्धतीनं मागच्या वेळेस सुद्धा सुप्रीम कोर्टामध्ये प्रकरण अतिउत्साहीपणामुळे अडलं होतं, कुठेतरी या शिवस्मारकाला प्रशासकीय पातळीवरती खीळ घालण्याचा प्रयत्न सुरू आहे.
नाही, प्रशासकीय पातळीवर खीळ घालायचा उद्देश मला वाटत नाही कोणाचा आहे, परंतु काही मंडळी जाणीवपूर्वक त्याच्यावर जेवढं लक्ष द्यायला पाहिजे होतं तर तेवढे प्रशासकीय पातळीवर दिलं जात नाहीत. आणि म्हणून माननीय मुख्यमंत्री साहेबांनी त्या संदर्भामध्ये अनेक वेळा प्रशासनाला सांगितलं गेलं होतं, बोलले होते, तरी त्यानंतर बऱ्यापैकी फरक पडला आहे, पण आणखीन फरक होणं फार गरजेचं आहे.
पण अशी शक्यता आहे की तुम्ही सांगू शकता दाव्याने की अश्वारूढ पुतळाच त्या ठिकाणी उभारला जाईल?
पण निश्चितपणे अश्वारूढ पुतळाच त्या ठिकाणी उभारला जाईल.
निश्चितच, म्हणजे तांत्रिक जी सल्लागार समिती आहे ते कुठेतरी विश्वासात न घेता काम करते आणि धोरणात्मक जे काम आहे ते शिवस्मारक समितीची जी vinayak mete यांच्या अध्यक्षतेखाली आहे तिलाच अधिकार आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारे उभ्या पूर्णाकृती पुतळ्याशिवाय दुसरा पुतळा उभारला जाणार नाही अशा प्रकारची जी चर्चा होती ती चर्चा मात्र कुठेतरी जी तांत्रिक सल्लागार समितीने ज्या पद्धतीनं 4 पर्याय सुचवले ते कुठेही vinayak mete यांच्या अध्यक्षतेखाली जी समिती आहे त्यांच्या परवानगीशिवाय बनणार नाही अशा प्रकारचा दावा vinayak mete करताना दिसत आहेत. कॅमेरामॅन राज मुलानीसह सुनील काळे, TV9 Mumbai.